प्रदेश कार्यालयामध्येच बसलो होतो आणि या सगळ्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून भूमिका काय असली पाहिजे ती मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून कोणी मोर्चा काढावा कोणी काढू नये लोकशाहीमध्ये हे सर्व अधिकार जे आहेत ते प्रत्येकाला असतात त्यामुळे महाविकास आघाडी एकत्र येऊन हो। मोर्चा काढते हे काढत आहे याच काय कारण आहे तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातल्या आहेत आणि प्रत्येक निवडणूक ज्या वेळेला समोर येते त्यावेळेला एक फेक नेरेटिव हा कसा तयार करावा याचं नेहमीच प्रशिक्षण हे त्यांच्या बरोबर असणारी सर्व मंडळी वेगवेगळे एन हे नेहमीच देत असतात लोकसभांच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा देशाबाहेरील असणारे काही एन काही अशा शक्ती की हा देश हा अखंड राहू नये या दृष्टिकोनातून सातत्याने एन म्हणून संपूर्ण देशामधली असणारी परिस्थिती इथली असणारी सुरक्षितता तिथला असणारा कायदा या सगळ्या गोष्टी अस्थिर कशा करता येते यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने फेक नेरेटिव हा पसरवण्याचा प्रयत्न करतात लोकसभेच्या वेळेला सुद्धा संविधानाच्या संदर्भामध्ये असाच फेक नेरेटिव्ह तयार झाला फिल्मव्हा पसरवला आणि अशा नेरेटिव्ह कुठेतरी समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांचा गैरसमज निर्माण करण्याचं काम नेहमीच महाविकास आघाडीने केलाय याची अनेक उदाहरणं आपणा सर्वांसमोर आहेत आणि हे सर्व लक्षात घेता कोण कोण एन जी ओ यामध्ये काम करतायत त्यांना सर्वांना कशा पद्धतीने आर्थिक पाठबळ मिळत आहे या सर्व गोष्टी आता जगजाहीर झालेल्या आहेत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक घटकाला न्याय कसा देता येऊ शकतो या भूमिकेतून काम करताना दिसत आहे मध्यंतरीच्या काळामध्ये आसमानी संकट हे शेतकऱ्यांवरती आलं परंतु हे सरकार मायबाप म्हणून महाराष्ट्रातील असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं हे आपण सर्वांनी पाहिलं या सर्व गोष्टी बरोबर जाती धर्म या सर्वांमध्ये तिळा निर्माण करण्याचं काम सुद्धा काही मंडळी ज्या वेळेला करत होती ही सुद्धा समाजामधली असणारी व्यवस्था सुद्धा चांगली राहिली पाहिजे त्यासाठी सुद्धा महायुतीच्या सरकारने पद्धतीने मराडा समाज असेल ओबीसी समाज असेल या दोघांना न्यायाच्या भूमिकेमध्ये निर्णय देण्याचं काम सुद्धा केलं हे सर्व लक्षात घेता आता आपल्याकडे पर्याय राहिलेला नाही त्यामुळे एक नवीन पद्धतीने एक नवीन नेरेटिव हा आपल्याला तयार करता येऊ शकतो का याच ट्रायल याचं ट्रायल आजच्या मोर्चाच्या माध्यमातून महाविकास आघाडी करताय की या करता सर्व विषयामध्ये महाराष्ट्रातील जनतेचं हित कशामध्ये आहे महाराष्ट्रातील जनतेला काय आवश्यक आहे शेतकरी कष्टकरी आणि मुंबईतील असणारी जनता या जनतेला मुंबई मुंबईसाठी काय आवश्यक आहे या सगळ्या गोष्टींकडे विशेष लक्ष महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधलं महायुतीचं सरकार करताय एकच अजंटा आहे देवेंद्रजी यांना या सर्व विषयापासून दूर कसं करता येईल आणि म्हणून आपण पाहिलं असेल की हा मोर्चा हा मोर्चा हा मतदार यादीच्या घोळाच्या संदर्भात आहे परंतु टार्गेट कोण आहे तर टार्गेट भारतीय जनता पार्टी याचा अर्थ काय तर आपण सर्वजण जाणता की या सर्व विषयामध्ये कोणतीही गोष्ट कोणाकडे मागणी करावी आणि कोणावर आरोप करावेत थोडस ठरवलं पाहिजे किंवा त्याच आपण सर्वांनी विचार करायला हवा माझी आज प्रतिकात्मक दृष्ट्या भारतीय जनता पार्टीच्या मुख्य प्रवक्ते आदरणीय नवनाथजी यांना असं वाटलं की आपण महाविकास आघाडी जर कुठेतरी सर्व पक्ष मिळून महाराष्ट्रातील विरोधी जर मोर्चा काढत असतील तर मीडियाची आणि आपली भूमिका ही कोणीतरी प्रवक्ता म्हणून मांडावी म्हणून नवनाथजींनी छोटे खाणी का होईना मी त्यांचं अभिनंदन यासाठी करेन की त्यांनी भारतीय जनता पार्टीची भूमिका मांडण्याच्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना काल कोण करून आपल्याला या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने आपली भूमिका मांडण्यासाठी आपण इथे एकत्र जमलं पाहिजे असं त्यांना वाटलं परंतु मी तिथे पाहिल्यानंतर प्रत्येकजण ज्या ताकदीने बोलायला लागला तेव्हा मला असं वाटलं आणि तुमच्यापैकी काही मित्रांनी असं सांगितलं की आपण या थोडंसं आपल्या पक्षाची भूमिका मांडा त्यामुळे मी इथे आलो खरं तर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची असणारी भूमिका लक्षात द्या महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेला आवश्यक असणारा महाराष्ट्र तुम्हाला आम्हाला सर्वांना जर घडवायचा असेल कष्टकरी असेल शेतकरी असेल किंवा तो प्रत्येक बारा बलुतेदार असेल यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी महायुती कटिबद्ध आहे आणि त्यासाठी तुम्ही दिलेला आशीर्वाद जो आहे तो आशीर्वाद हा देवेंद्रजींच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि त्यामुळे तुमच्या आशीर्वादामुळेच ते सातत्याने महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर करतायत हे कुठेतरी कोणाच्या तरी पोटामध्ये दुखत आहे आणि त्यासाठी हा मोर्चा आहे